नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे अंमली पदार्थासंदर्भातली. येवला शहर पोलीस निरीक्षक अनिल भावरी यांच्या नेतृत्वाखाली 4 किलो 230 ग्रॅम गांजा जप्त. येवला शहर पोलीस निरीक्षक अनिल भावरी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस दलाने मोठी कारवाई करत विंचूर चौफुली शिवसृष्टीसमोर 4 किलो 230 ग्रॅम किलोचा गांजा जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक अनिल भावरी यांनी सांगितले की, आम्हाला गुप्त माहितीच्या आधारे विंचूर चौफुली येथे शिवसृष्टीसमोर एका वाहनातून 4 किलो 230 ग्रॅम गांजा जप्त केला आहे आणि त्या संबंधात गणेश परदेशी व रितेश पटेल या दोन व्यक्तींना ताब्यात घेण्यात आले आहे. अंमली पदार्थ गुन्ह्याअंतर्गत कारवाई सुरू असून नाशिकवरून नाशिक फॉरेन्सिक लॅब टीम यासाठी तपास करीत आहे. पोलीस शहर यांनी केलेल्या कारवाईत येवला शहरात गांजा तस्करीचा मोठा कट उघडकीस आला आहे. पोलीस निरीक्षक अनिल भावरी यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांची या कारवाईने कौतुक होत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.